जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये जो काही TET शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भात अभ्यासक्रमामध्ये जो पहिला गट आहे म्हणजे या ठिकाणी बघा प्राथमिक 1 ते 5 या गटासाठी सध्या बघा आपण जो काही सिलेबस आहे तर त्या संदर्भात संपूर्ण डिटेल्स माहिती जाणून घेतली आहे. तर आत्ताच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जे काही 6 ते 8 संदर्भात महत्त्वाचा या ठिकाणी बघा जो काही मीडियम सध्या परीक्षेसंदर्भात कोणतं घ्यायचं आहे आणि जे काही सध्या गणित आणि या ठिकाणी बघा सामाजिक शास्त्र हे विषय नेमके कोणी घ्यायचे आहे त्या संदर्भात संपूर्ण डिटेल्स आणि जो काही सिलेबस असणार आहे तर तो सिलेबस नेमका काय असणार आहे, कोणते तुम्ही या ठिकाणी घटक वाचायचे आहे, कोणत्या घटकावरती सध्या फोकस करायचं आहे त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू आपण या ठिकाणी बघा जे काही प्राथमिकसाठी आपल्याला माहिती आहे की जे काही पेपर 1 हा पास व्हायला पडतो तुम्हाला प्राथमिक जो काही गट आहे 1 ते 5साठी आणि 6 ते 8साठी उच्च प्राथमिकसाठी तुम्हाला जे काही महत्त्वाचं पेपर क्रमांक 2 हे पास व्हायला पडतं. आता त्या संदर्भात बघा जे काही प्रश्नपत्रिकेचा आराखडा आहे तर इथं तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की जे 6 ते 8 या ठिकाणी बघा उच्च प्राथमिकसाठी पेपर क्रमांक 2 हा असतो आणि त्याच्यासाठी एकूण गुण जे आहे तर ते 150 मार्क आहे. कालावधी जो असतो तर तुम्हाला बघा 2 तास 30 मिनटं म्हणजे इथे बघा 150 जे काही मिनिट आहे तर ते मी तुम्हाला 150 प्रश्नासाठी इथं मिळत आहे. तर आता महत्त्वाचं जे काही विषय असणार आहे पेपर 2मध्ये ह्याच्यामध्ये बघा जे तुम्हाला घटक देण्यात आले आहे तर एकूण 4 घटकावरती सध्या तुम्हाला प्रश्न हे असणार आहे. तर ह्याच्यामध्ये जो काही घटक आहे तर पहिला घटक म्हणजे बालमानसशास्त्र संदर्भात बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, तर ह्या संदर्भात 30 गुण असणार आहे, 30 प्रश्न असणार आहे आणि जे प्रश्न आहे ते बहुपर्यायी असणार आहे, म्हणजे प्रश्न असणार आणि त्याला एकूण 4 हे पर्याय असणार आहे, त्याच्यापैकी तुम्हाला उत्तर हे या ठिकाणी नोंद करायचं आहे. त्यानंतर भाषा 1 आणि भाषा 2 हे जे आहे तर हे तुम्हाला 30-30 मार्कासाठी 30 प्रश्न असणार आहे, 30-30 मार्कासाठी भाषा 1साठी 30 गुणासाठी 30 प्रश्न, ते देखील बहुपर्यायी, भाषा 2साठी देखील 30 प्रश्न 30 गुणासाठी बहुपर्यायी. आता इथे जे काही भाषा 1 आणि भाषा 2 संदर्भात आपण मागे देखील बघा व्हिडिओ बनवले आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तर नेमकी भाषा 1 कोणती घ्यायची आणि भाषा 2 कोणती घ्यायची त्या संदर्भात बघा व्हिडिओ आहे यूट्यूबवर सविस्तर, तर तो तुम्ही एकदा जाऊन बघून घ्या, जेणेकरून ह्या जे काही भाषा 1 आणि 2 संदर्भात एकूण टोटल आपल्याला माहिती आहे की इथं सांगितल्याप्रमाणे 60 मार्काचं इथं वेटेज आहे आणि हे जे 60 मार्क आहे तुम्हाला बघा पासिंगसाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. म्हणून भाषा निवडताना जे काही माध्यम निवडणार तर ते माध्यम बघा जे निवडणार तर ती भाषा 1 असणार आहे तुमची आणि दुसरी जी भाषा आहे तर ती बघा तुम्हाला त्या ठिकाणी एक म्हणजे कंपल्सरी असणार आहे आणि दुसरी तुम्ही त्या ठिकाणी निवडू शकता. तर भाषेसंदर्भात अजूनही डाऊट असेल तर त्यांनी आपला यूट्यूबवर व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ एकदा व्यवस्थित बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला पासिंगसाठी बघा बरीचशी मदत असेल तर ती त्या ठिकाणी होऊ शकते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो काही घटक आहे तर तो 4 नंबरचा घटक असणार आहे पेपर 2साठी. तर ह्याच्यामध्ये बघा गणित आणि विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र असे इथं दोन सध्या बघा घटक देण्यात आले आहे. आणि ह्याचं जे काही गुण असणार आहे तर ते 60 मार्कासाठी असणार आहे, 60 प्रश्न असणार, बहुपर्यायी प्रश्न. तर ह्याच्यामध्ये बघा एकूण टोटल 150 गुणापैकी ह्या ठिकाणी बघा जे काही प्रश्नसंख्या आहे तर ते 150 असणार आहे 150 गुणासाठी, म्हणजे 150 आणि इकडे प्रश्न देखील 150 असणार आहे. आता इथे जो प्रश्न येतोय की जे काही गणित विज्ञान आणि समाजशास्त्र असे इथं दोन प्रकारचे बघा विषय देण्यात आले आहे. तर गणित विज्ञान नेमकं कोणी घ्यायचं आणि समाजशास्त्र नेमकं कोणी घ्यायचं, तर ह्या संदर्भात बघा महत्त्वाचं आहे. तर ज्यांचं क्वालिफिकेशन समजा या ठिकाणी बघा BSc B.Ed असेल, बरोबर, BSc B.Ed असेल तर अशा उमेदवारांनी या ठिकाणी तुमचा जो काही सेकंड पेपरमध्ये सध्या बघा गणित विज्ञान हे जे काही विषय घेऊन तुम्हाला परीक्षाही द्यायला पडेल. त्यानंतर ज्या उमेदवारांचं BA B.Ed आहे बघा, BA B.Ed असेल, त्यानंतर त्या संदर्भात ह्या BAमध्ये संपूर्ण जो काही तुमचं विषय स्पेशलायझेशन असेल तर ते भाषा विषयासंदर्भात असेल, तर ह्या ठिकाणी बघा भाषा विषयासंदर्भात असेल तर ह्याच्यामध्ये आता ज्या भाषा येतात तर त्या भाषा म्हणजे मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल किंवा मग ज्या इतर ज्या भाषा आहे गुजराती असेल, ह्या ज्या काही भाषा येतात. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या भाषा आहेत तर त्या तीन भाषा आहेत सर्वात महत्त्वाच्या, मराठी भाषा असेल, हिंदी भाषा असेल आणि इंग्रजी भाषा. तर असे जर तुमचं या ठिकाणी BA असेल तर BAमध्ये तुमचं या ठिकाणी बघा स्पेशलायझेशन असेल तर अशा उमेदवारांनी जो काही विषय या ठिकाणी 4 नंबरचा जो घटक आहे तो निवडताना तुम्ही भाषा संदर्भात एकतर तुम्ही गणित किंवा विज्ञान घेऊ शकतात किंवा सामाजिक शास्त्र हे विषय दोघांपैकी कोणताही एक घेऊ शकतात. तर हे फक्त कोणासाठी आहे की ज्यांचं भाषा संदर्भात बघा परीक्षा द्यायची आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशनला भाषा विषय स्पेशलायझेशन आहे, तर अशाच उमेदवारांसाठी इथं दोघांपैकी बघा कोणतंही दिलं तरी चालणार, त्या संदर्भात शासन निर्णय देखील आहे. फक्त इथं जे काही BSc B.Ed असलेला जो काही उमेदवार आहे तर तो उमेदवार फक्त इथं बघा BSc B.Ed ज्याचं असेल तर अशा उमेदवारांनी ह्या ठिकाणी गणित आणि विज्ञान हेच विषय घेऊन सध्या बघा परीक्षा द्यायची आहे. आता उर्वरित जे काही समाजशास्त्र संदर्भात तर ज्या उमेदवाराचं ग्रॅज्युएशनमध्ये ह्या ठिकाणी बघा ज्या उमेदवाराचं ग्रॅज्युएशनमध्ये अर्थात या ठिकाणी तुमचं BAमध्ये ह्या ठिकाणी जो काही स्पेशलायझेशन विषय असेल म्हणजे स्पेशल विषय असेल समाजशास्त्र संदर्भात, मग त्याच्यामध्ये तुमचा इतिहास असू शकतो, त्यानंतर भूगोल असू शकतो, त्यानंतर तुमचं या ठिकाणी बघा अर्थशास्त्र असू शकतो किंवा तुमचं समाजशास्त्र असू शकतो किंवा मग तुमचं जे काही इतर जे काही अजून स्पेशल विषय असेल जे की सामाजिक शास्त्राशी रिलेटेड विषय आहे, तर अशा विषयाचं तुमचं जर स्पेशलायझेशन असेल तर त्यांनी जो काही 4 नंबरचा घटक आहे तर ह्याच्यामधला जो काही समाजशास्त्र आहे तर हा विषय तुम्हाला इथं निवडायला पडेल ऑनलाईन जे काही अप्लिकेशन करताना परीक्षा देताना. तर ह्या संदर्भात बघा तुमचं जे काही डाऊट असेल ते थोडे या ठिकाणी क्लिअर झाले असेल. तर समाजशास्त्र कोणी निवडायचं की ज्यांचं ग्रॅज्युएशनमध्ये स्पेशल विषयमध्ये या ठिकाणी बघा समाजशास्त्राचे रिलेटेड जे विषय म्हणजे इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, समाजशास्त्र असेल किंवा मग अजून इतर जे काही विषय असेल जे समाजशास्त्राशी निगडीत आहे, तर असे विषयासंदर्भात तुमची या ठिकाणी बघा निवडताना सामाजिक शास्त्र हा विषय घेऊन तुम्हाला परीक्षाही द्यायला पडेल. त्यानंतर इथं जे काही दोघांपैकी कोणतंही एक जर घ्यायचं आहे तर ते फक्त भाषा विषयासंदर्भात आहे. तर भाषा विषयवाले जे उमेदवार आहे तर त्यांनी एकतर सामाजिक शास्त्र घेऊ शकतात किंवा गणित विज्ञान घेऊ शकतात, अशा दोघी प्रकारे त्यांना चालू शकतं. तर त्या संदर्भात शासन निर्णय देखील आहे, तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर बघा अवेलेबल आहे, ते एकदा बघून घ्या. तर सर्वसाधारण जर तुम्हाला गणित विज्ञान ह्या ठिकाणी भाषा विषयवाल्यांना गणित विज्ञान जर कठीण जात असेल तर सरळ सरळ तुम्ही सामाजिक शास्त्र हा विषय घेऊन सध्या परीक्षाही द्यायची आहे. तर सध्या जे काही पेपर 2साठी महत्त्वाचं या ठिकाणी तुमचं जे पात्रता पुढे असणार आहे तर ती 6 ते 8 या वर्गासाठी बघा ग्राह्य धरली जाणार आहे. आणि त्या अनुषंगाने पुढील जी काही टेट परीक्षा असेल किंवा कोणत्याही प्रकारची शिक्षक भरती असेल तर त्याच्यामध्ये जे काही TET paper 2 6 ते 8साठी अनिवार्य सध्या बघा. मित्रांनो, आता जे काही पेपर 2 संदर्भात बघा 6 ते 8वीसाठी उच्च प्राथमिक जो काही स्तर आहे तर त्याच्यासाठी पाठ्यक्रमाचा जो सिलेबस आहे तर तो नेमकं काय असणार आहे, तर त्या संदर्भात बघा या ठिकाणी जो काही भाषा 2 ह्या संदर्भात बघा महत्त्वाचं आहे. तुमचे जे काही स्कोरिंग विषय आहे 30-30 मार्काचे, म्हणजे या ठिकाणी 30 + 30 60 मार्क इथंच तुमचे या ठिकाणी बघा असणार आहे. तर हे भाषा 1 आणि भाषा 2 व्यवस्थित निवडा. म्हणजे इथे बघा एकंदरीत जे काही या परीक्षेसाठी खालील गटाप्रमाणे भाषा 1 आणि भाषा 2 विषय घेता येतील. म्हणजे इथं तुमचं कशा पद्धतीने तुम्ही करू शकतात, तर इथं बघा जे काही भाषा 1 जर तुम्ही मराठी निवडली तर भाषा 2 ह्या ठिकाणी बघा इंग्रजी तुमची कंपल्सरी असणार आहे. म्हणजे तुमचं जे माध्यम आहे मराठी जर तुम्ही निवडलं तर मराठी माध्यमाचं जी काही पहिली भाषा मराठी असणार आहे आणि दुसरी भाषा इंग्रजी ही कंपल्सरी असणार आहे. त्यानंतर तुम्ही जर या ठिकाणी इंग्रजी माध्यम निवडलं तर इंग्रजी माध्यमाची जी काही पहिली भाषा तुमची इंग्रजी असणार आहे आणि दुसरी भाषा मराठी माध्यम असणार आहे. त्यानंतर उर्दू बांधवांसाठी इथं बघा उर्दू जर त्यांनी पहिली भाषा निवडली तर त्यांना मराठी किंवा इंग्रजी ही दुसरी भाषा त्यांना कोणतीही या ठिकाणी बघा घेता येणार आहे. तर ह्याच्यामध्ये आता ज्या उमेदवारांना इंग्रजी जे काही आहे तर ते ह्या ठिकाणी बघा कठीण जात असेल, इंग्रजी त्यांना स्कोरिंगसाठी बघा तेवढं त्या ठिकाणी हार्ड जात असेल, तर अशा उमेदवारांनी काय करायचं आहे का ज्यांना इंग्रजी ह्या ठिकाणी बघा कठीण जात आहे, स्कोरिंग त्या ठिकाणी येत नाही, तर अशा उमेदवारांनी काय करायचं आहे की त्यांना जी काही भाषा आहे तर इथं बघा पहिली जी आहे तर ती हिंदी भाषा घ्यायची आहे. म्हणजे या ठिकाणी हिंदी भाषा जर घेतली तर तुमचं जे मीडियम असेल तर ते हिंदी या ठिकाणी बघा निवडायला पडेल.
नंतर जी काही दुसरी भाषा असेल तर दुसरी भाषेमध्ये तुम्ही मराठी ही भाषा निवडू शकतात. म्हणजे इथे इतर जे काही प्रश्न असणार आहेत, कारण जे 4 घटक सध्या बघा ह्याच्यामध्ये आहे भाषा 1 आणि भाषा 2, ह्या संदर्भात फक्त हिंदी जर भाषा तुम्ही निवडली म्हणजे पहिला पेपर ह्या ठिकाणी बघा हिंदी असणार आहे भाषा 1 संदर्भात पेपर 2मध्ये, तर ह्याच्यामध्ये हिंदीचे जे काही 30 प्रश्न आहेत तर हेच फक्त हिंदीमध्ये असणार आहे आणि बाकीचे संपूर्ण जे काही प्रश्न असेल मग त्याच्यामध्ये गणित विज्ञान असेल किंवा मग जे सामाजिक शास्त्राचे प्रश्न असेल त्या किंवा मग ह्या ठिकाणी बघा बालमानसशास्त्र संदर्भात असेल तर ते तुम्हाला मराठी आणि इंग्रजी ह्या दोघी भाषेमध्ये सध्या असणार आहे. तर इथं जर पास व्हायचं असेल चांगल्या पद्धतीने तुम्हाला मार्क जर काढायचे असेल आणि ज्यांना इंग्रजी ह्या ठिकाणी बघा तेवढं प्रभुत्व नसेल इंग्रजीवर तर तुम्ही सरळ इथं हिंदी भाषा पहिली आणि मराठी भाषा दुसरी अशा पद्धतीने तुम्ही निवडून जो काही ॲप्लिकेशन आहे तर ते सध्या करू शकता. तर आता 6वी ते 8वीसाठी जे काही प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमातील संबंधित जो काही अभ्यासक्रम असेल तर तो अभ्यासक्रम एकंदरीत इथं आपण पुढे बघूया. तर ह्याच्यामध्ये बघा पहिला जो घटक आहे तो महत्त्वाचा म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. तर ह्याच्यामध्ये काय विषय आहे तर त्याच्यामध्ये बघा हे 30 प्रश्न असणार आहे 30 मार्कासाठी. तर जवळपास इथे जे काही शैक्षणिक मानसशास्त्रावर संबंधित 11 ते 14 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांचे अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधित प्रश्न असणार आणि याचबरोबर बघा विशेष गरजा असणारी बालकं त्यांची गुणवत्ते गुणवैशिष्ट्ये, त्यानंतर बघा शालेय आंतरक्रिया असेल, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये याच्यावर आधारित प्रश्नाचाही समावेश इथे असणार आहे. तसेच विविध विषयावर अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती याच्यावर आधारित प्रश्न असणार आहे आणि जवळपास जे काही या विषयाशी प्रचलित अध्यापक शिक्षक पदविका अभ्यासक्रम 11 ते 14 वयोगटातील संबंधित प्रचलित B.Ed अभ्यासक्रमातील भाग या ठिकाणी बघा अभ्यासक्रमावर आधारित विहित जो काही ह्या ठिकाणी घटक आहे तर तो सध्या राज्यात सुरू असलेल्या पाठ्यक्रमाला लागू असेल. तर संपूर्ण जे काही तुम्हाला बालमानसशास्त्र आहे तर जवळपास इथे 11 ते 14 वर्ष वयोगटातील संपूर्ण विद्यार्थ्यांचं अध्ययन अध्यापन प्रक्रियेशी संबंधित असणार आहे. तर हे महत्त्वाचं तुमचं बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र संबंधित जो काही सिलेबस आहे तर तो असणार आहे. त्यानंतर ज्या उमेदवारांचं गणित आणि विज्ञान जो विषय सध्या घेण्यात आला आहे, कारण गणित विज्ञान कोण घेऊ शकतं तर ते त्या ठिकाणी बघा BSc, ज्याचं BSc आणि B.Ed संदर्भात क्वालिफिकेशन असेल तर असे उमेदवार गणित विज्ञान जो विषय आहे तर तो घेऊन सध्या परीक्षाही द्यायची आहे. मग हे जे गणित विज्ञान आहे ते ह्याच्यासाठी 60 गुण असणार आहे आणि त्यापैकी बघा महत्त्वाचं आहे ठिकाणी 30 गुण जे आहे तर ते गणितासाठी असणार आहे आणि 30 गुण आहे तर ते विज्ञानासाठी असणार आहे. आणि ह्या विषय स्तरावर प्रश्न जे आहे तर विज्ञान गणितच्या मूलभूत संकल्पना, समस्या निराकरण क्षमता, त्यानंतर बघा गणित आणि विज्ञान अध्यापनशास्त्रीय ज्ञान याच्यावर संबंधित जे काही प्रश्न असेल तर ते असणार आहे. आणि प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रमातील संबंधित विषयाच्या 6वी ते 8वी पाठ्यक्रम सध्या बघा लागू असणार आहे. म्हणजे 6वी ते 8वी संदर्भात जे काही गणिताची पुस्तकं आहेत तर ते देखील एकदा तुम्ही बघून घ्या. जे काही संकल्पना असेल ह्या ठिकाणी बेसिक गोष्टी असेल तर त्या सध्या तुम्हाला करून घ्यायच्या आहे. त्यानंतर जो काही दुसरा घटक आहे म्हणजे सामाजिक शास्त्रासंदर्भात, तर सामाजिक शास्त्रामध्ये ज्या उमेदवारांचं सध्या बघा परीक्षा असणार आहे तर त्यांच्यासाठी देखील 60 गुण असणार आहे. मग हे 60 गुण बघा जे सामाजिक शास्त्रातील संकल्पना आहे, त्यानंतर आशय असेल, अध्यापनशास्त्रीय ज्ञान संबंधित जे काही संकल्पना असेल त्याच्यावर आधारित असणार आहे. मग ह्याच्यामध्ये जे काही शिक्षण अभ्यासक्रम आहे, प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 6 ते 8वीच्या अभ्यासक्रमावर आधारित संबंधित विषयाचा पाठ्यक्रम लागू असणार आहे. आणि जवळपास काठिण्य पातळी आहे तर ती 6वी ते 8वी या अभ्यासक्रमातील घटकावर असणार आहे. आणि उच्च माध्यमिक जी शालांत परीक्षा आहे त्याच्या आधारावर सध्या बघा काठिण्य पातळीचे प्रश्न हे असणार आहे. मग ह्याच्यासाठी तुम्ही नेमकं काय करायचं आहे तर त्या संदर्भात बघा जे काही 6वी ते 8वी पाठ्यक्रम पुस्तकं असेल तर ते देखील एकदा बघून घ्या. अध्यापन शिक्षण पदविका अभ्यासक्रममधील पाठ्यपुस्तक असेल ते देखील बघू शकतात, किंवा मग राज्य शासनाचे पहिली ते 12वीसाठी जे काही पाठ्यपुस्तकं आहे ते देखील तुम्ही बघू शकतात. त्यानंतर जे काही B.Ed अभ्यासक्रमाची पाठ्यपुस्तकं असेल ते देखील तुम्ही इथं अभ्यासू शकतात. जसंच जवळपास या ठिकाणी जे काही घटक आहे म्हणजे सामाजिक शास्त्रामध्ये संपूर्ण जे काही घटक येतात तर ते एकंदरीत संपूर्ण GS प्रकार ह्या ठिकाणी बघा येत असतो. आणि ह्याच्यामध्ये जे काही घटक आहे तर ते घटक म्हणजे संपूर्ण जे भूगोल असेल, इतिहास असेल, त्यानंतर बघा संबंधित समाजशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, असे ह्या ठिकाणी जे विषय आहे तर ते संपूर्ण विषय सध्या बघा इन्क्लूड असतात आणि त्या आधारावर संपूर्ण जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्न सध्या त्याच्यामध्ये विचारले जातात. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही गट 6 ते 8साठी जो काही सिलेबस आहे तर त्या सिलेबस संदर्भात महत्त्वाचं जे काही पाठ्यक्रमाची व्याप्ती असेल तर ती सध्या बघा आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जवळपास जे काही पात्रतानुसार ह्या ठिकाणी जे काही 6वी ते 8वी या गटासाठी संपूर्ण 4 घटकावरती जे मार्क आहे तर त्या ठिकाणी 150 पैकी 150 जे काही तुम्हाला प्रश्न असणार आहे 150 मार्कासाठी. तर अशा संदर्भात तुम्हाला असे हे महत्त्वाचे सध्या असणार आहे. बालमानसशास्त्र असेल, भाषा 1, भाषा 2, गणित विज्ञान किंवा मग सामाजिक शास्त्र, हे फक्त 4 घटक इथं विचारण्यात आलेले आहे. तर अशा संदर्भात बघा संपूर्ण तुम्हाला नोट्स वगैरे जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. तेथे तुम्हाला अजून देखील वेगवेगळ्या जे काही नोट्स असेल तर त्या तुम्हाला अवेलेबल केल्या जातील. त्याच्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे काही नोट्स असेल ते आपण फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला बघा सध्या प्रोव्हाइड करू. आणि जे काही महत्त्वाचे PYQ आहे तर ते PYQ देखील आपण सध्या घेणार आहोत. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट आहे. ही जी PDF आहे तुम्हाला संपूर्ण पेपर 1 आणि पेपर 2 संदर्भात संपूर्ण सिलेबसची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर पोस्ट करतो, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करा आणि अजून सविस्तर ह्याच्या संदर्भात डिटेल्समध्ये अभ्यासा करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचणही येणार नाही. तर महत्त्वाची माहिती होती, इतरांना देखील शेअर करा. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.